सभापती महोदय, अल्पसंख्याक संस्थांवर भरतीची प्रक्रिया सुरू आहे. रिक्त पदाच्या 80% पदे भरण्याच्या संदर्भामध्ये मान्यता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि जी काही आता पोर्टलद्वारे आपल्याला भरती करायची आहे, तर सरळ गोष्ट आहे की बिंदू नामावली आणि इतर बाबी तपासून त्या ठिकाणी जे काही रिक्त पदं त्या ठिकाणी उपस्थित होतील त्याची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये विविध लोकप्रतिनिधींनी मागणी केल्याप्रमाणे त्याची मुदत पण आपण त्या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. मला वाटतं की आणखी 15 दिवस त्याची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. बिंदू नामावली तपासणीच्या साठीच मुदत वाढवून देण्यात आलेली आहे.
हां,
त्याचे जे काही नियम निकष आहेत त्याप्रमाणे बिंदू नामावली तपासणी करून जे काही रिक्त पदं येतील त्यांची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे.
त्याच्यानंतर कुठली घ्यायची आहे? 5 नंबर, त्याच्यानंतर 5 आधी 4 नंबर चालली आहे ना, त्याच्यानंतर 3 घ्यायची ना,
शिपाई हे पद मानधन तत्वावर भरता येईल, कायम च्या संदर्भामध्ये आपले निर्णय नाहीत आणि म्हणून 2020च्या शासन निर्णयाद्वारे नियुक्ती नियमित करता येणार नाही. सभापती महोदय, या संदर्भामध्ये आपण बैठक घेऊ. निश्चितपणे आपण जेव्हा या निकषांच्या संदर्भामध्ये चर्चा करतो तर त्याच वेळेस आपण विद्यार्थ्यांच्याकडनं जी काही फी आकारणी केली जाते पालकांकडून, माझी आपल्याला विनंती आहे की त्याही संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी चर्चा करण्याची आवश्यकता आहे.
परत नाही घेता येत. शाळेचा तास वेळेवर सुरू होतो ना, तसं तुमचं पहिलं आहे, पण बाकीच्यांची नावं आहेत ना त्याच्यात, त्या तुमच्या अनुपस्थितीत ते घेऊ शकतात ना बरोबर लावल्यावर.
आतापर्यंत
प्रोसिडिंग बघून घ्या.
मराठीचे माध्यमाचे 2039, इंग्रजी माध्यमांचे 12,986, उर्दू, हिंदी, बंगाली, गुजराती, कन्नड 236 असे एकूण 15,261 शाळेंना त्या ठिकाणी मान्यता आतापर्यंत देण्यात आलेली आहे. मंडळ निहाय जर बोलायचं झालं तर राज्य मंडळ 13,664, CBSE 1204, राज्य मंडळ व CBSE 15 अशा पद्धतीने एकूण 15,261 शाळेंना त्या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये ऑनलाईन प्रक्रियेच्याही संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी विचार करतो आहोत. आतापर्यंत साधारणतः ऑनलाईन दर्जावाढचे 134 आणि नवीन शाळेचे 81 असे प्रस्ताव प्राप्त आहेत.
5चं उत्तर कोण देणार आहे?
ऑफलाईनचे 127 प्रस्ताव प्राप्त आहेत.
कुठे?